मला काही कळतच नव्हतं की तुम्हाला कसं सगळं मोकळेपणाने सांगू. 4 दिवस झाले ह्या गोष्टीला. आता तर त्यातलं थ्रिलही संपलं. यंगस्टरला घेताना अब्राहमनं अरेस्ट केलं होतं. I was in narcotic carrier. मी विनंती करून सुद्धा त्यांनी मला कैद केलं. यानंतर मी सगळं काही गमावलं. ह्या घटनेमुळे माझी बदनामी झाली, माझ्या घरच्यांची बदनामी झाली. नंतर बाहेर आल्यावर मला संधी मिळताच मी ओझलरच्या कारचा पाठलाग केला आणि शेवटी तो मन्नारमध्ये असल्याचं कळलं. सरांची वाईफ आणि मुलांना किडनॅप करून दूर जंगलात घेऊन जाऊन मी त्यांचे तुकडे तुकडे केले आणि नंतर ते सगळे तुकडे एका प्लास्टिक बॅगमध्ये टाकले. मला एवढंच आठवतं. त्यानंतर तुम्ही मला तिथे येऊन पकडलं आणि त्यानंतर मला शोधण्यात आलं. एवढंच मला आठवतं.
विनीत, त्या केअरटेकर पालिनीने सांगितलं की तिने त्या हॉटेलजवळ तुझी गाडी बघितली. त्यानंतर आम्ही तुझा फोन ट्रेस केला आणि मग तुझं लोकेशन शोधून काढलं आणि तुझी गाडी ऑझलरची बायको आणि मुलीच्या रक्ताने माखली होती. त्यात त्यांचे कपडे, चाकू आणि कोयता पण सापडला. फॉरेन्सिक टेस्टनुसार तू जे सांगतोयस ते आमच्या लक्षात यायला लागले. पण तू त्या दोघींची प्रेतं कुठे पुरलीस जरा स्पष्टपणे सांग विनीत.
सर, तसंही आपण मेल्यानंतर दफनच करतो ना, पण त्यांना कुठे दफन केलं ते आठवत नाहीये. मी ड्रग्सचा हेवी डोस घेतला होता. हाच माझा वीकनेस आहे सर. मी खरं सांगतोय की मला काहीच आठवत नाहीये सर. तुम्हाला हवं तर तुम्ही नजीकच्या एखाद्या सेंटरमध्ये घेऊन चला. Please sir, please.
Prashant सरांच्या रूल्सबद्दल माहिती आहे का? युनिफॉर्म नकोय, केस कापायची गरज नाहीये, फक्त ऑफिसमध्ये राहून दिवसभर काम केलं तेवढंच त्यांच्यासाठी पुरेसं आहे. तू फक्त आपल्या कामावर लक्ष दे, चालेल?
मी राजीनामा देण्याबद्दल विचार केला होता, पण तुमची संमती नव्हती.
तू ज्या घटनेने प्रभावित झालायस त्यातून निघणं तर लांबच, उलट आजकाल हे वाढतच चाललंय. कारण काय हे आपल्या दोघांनाही माहिती आहे. मी अजूनही तुझी मुलगी आणि बायकोचे रिमेन्स शोधू शकलो नाहीये. माझी इच्छा आहे की त्यांना संपूर्ण विधीपूर्वक दफन करण्यात यावं, पण हे सगळं अजूनही शक्य झालेलं नाहीये. But fate is against it. जर तू आताच्या काळासोबत जोडला गेलास तर तुझ्या आयुष्याला एक मोक्ष मिळेल. अशा प्रकारच्या पर्सनल घटनांमध्ये काही लोक स्वतःला हरवतात आणि काही लोक स्वतःला बाहेर काढतात. आता यांना फॉलो करण्याचा आपल्याकडे फक्त एकच मंत्र असतो, let go.
हे बघ, तुझा इन्सोमेनिया आता क्रॉनिकल झालेला आहे. तू हॅल्युसिनेशन पर्यंत पोहोचलायस, पण तू तर हट्टच धरून बसलायस की तू औषध नाही खाणार आहेस. तर आता आपण एक काम करूया, सायकोलॉजीला सोडून फिजिओलॉजीला सांगूया. एका वेळेनंतर शरीर स्वतःच आपल्या ताब्यात येईल. कमीत कमी थोडी तर झोप घेत जा, थोडा प्रयत्न करून बघूया. मला आशा आहे काहीतरी फायदा होईल. आता औषध तर तुला खायचं नाही, तर मग चला हेच करून बघूया.
Ozler, आता मी तुझ्याशी बोलणार आहे. तुझ्या जवळच्या मित्राच्या जागी राहून. गेल्या 3 वर्षांपासून खूप प्रयत्न करूनही तुला झोप न येण्यामुळे तुझं शरीर कमकुवत पडलंय. कळत नकळत तुला या गोष्टीचं व्यसन चढलंय. Please summarize it and come back and find the purpose.
अरे तू कुठे भटकतोयस? राहायला जागा दिली ना, तरी पण इथे येता. माझं डोकं खराब करून टाकलंय.
हा, तुम्ही जा.
हा हा, सर आले. सर
सर.
काय सर, तुम्ही तुमच्या खिशातून त्यांना जेवण खरेदी करून देता. सरांचं मन वेगळंच आहे.
हा सर.
हा.
सर, मला ठाऊक आहे तुम्ही खूप दुःखी आहात. खरं सांगायचं तर तेव्हा मी शुद्धीवर नव्हतो. जेव्हा मी तुमच्या वाईफला आणि मुलांना किडनॅप केलं होतं तेव्हा मी जवळपास 10-15 डोस घेतले होते. त्यानंतर माझ्या डोक्यावर जणू सैतान सवार झाला होता आणि मला काहीही कळत नव्हतं. त्यानंतर मला पोलिसांनी पकडलं तेव्हा काय घडलं हे अजिबात आठवत नाहीये सर. सर, तुम्ही मला कितींदाही विचारलं तरी मला काहीच आठवत नाही सर. क्रॉनिक ड्रग घ्यायची सवय आहे मला. जेव्हा तुम्ही माझ्या जेवणाचे पैसे पैसे देता तेव्हा मला फार फार वाईट वाटतं सर. तुम्ही हे जेवण बाहेर हॉटेलमधून विकत घेऊन येता ना, तेव्हा मला बाहेरच्या जगाशी नातं असल्यासारखं वाटतं.